सरकारला जरांगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता. असं नाही आहे की आज आज अनाऊन्स केलं आणि लगेच ते पोचलेले. आंदोलन होणार हे सगळ्यांना अनेक महिने माहिती होतं, काय परिस्थिती आहे, अभ्यासासाठी वेळ दिला होता. आणि माझं म्हणणं आहे चर्चा करा. मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते, पुन्हा एकदा आज करते, पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्वपक्षीय बैठक बोलवा, सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवू शकत होते, ते तीन दिवस वाया घालवायची गरजच नव्हती. कॅबिनेट नोट बनवा, अर्जंट कॅबिनेट मीटिंग बोलवा, कॅबिनेटमध्ये ते पास करा, असेंब्ली बोलवा, असेंब्लीमध्ये चोवीस तासात पास करून टाका चर्चा करून.
ताई, बीडमध्ये
अडचण काय, प्र प्रॉब्लेम काय आणि काय जो काय मार्ग आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेता असताना असताना मार्ग काढलाच होता. त्यांची काय लाईन होती? When there is a will, मी त्यांना कोट करते, माझा कोट नाही. When there is a will there is a way, when there is no way there is report आणि काय अजून एक अँड कमिटी. हे मी नाही बोललेले, हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याच काल चॅनलवरही दाखवलेली बातमी आहे. त्याच्यामुळे माझी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही उप विरोधी पक्ष नेता असताना तुमच्याकडे मार्ग होता असं तुम्ही म्हणत होता, त्याची अंमलबजावणी लोकांनी, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे. अडीचशे आमदार तुमचे आहेत, तीनशे खासदार तुमचे आहेत, तुम्ही वॉक the talk.
ताई, योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत ना, त्यांनी आत्ता एक विधान केले की ज्यांनी आंदोलनाला रसद पुरवली आहे त्या सगळ्यांची यादी गृह खात्याकडे आहे.
ताई,
ही
ही तातडीने त्यांनी सांगितली पाहिजे.
गृहराज्यमंत्री.
हो, अर्थातच लिस्ट आहे तर दाखवा चॅनलला, मलाही कळू दे. मला प्रत्येक मराठी माणसाला, भारतीय माणसाला इच्छा आहे ना की बाबा कोण रसद पुरवते, कळू दे ना देशाला. दूध का दूध और पाणी का पाणी एक.
मराठा आरक्षण
आणि दुसरी गोष्ट की ह्या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांनाच दिलेला आहे.
बीडमध्ये एका तरुणाने आत्महत्या केली मराठा आरक्षण.
हो, त्याला जबाबदार हे सर तत्कालीन सरकार आहे.
ताई, का
सामाजिक तेढ निर्माण करतायत असे आरोप देवेंद्र फडणवीसांवर होत आहेत. मात्र ते म्हणतायत, सामाजिक तेढ निर्माण करणं आमच्या तत्वात बसत नाही, राजकारण चुलीत गेलं.
यालाच धरून आणखीन एक प्रश्न का?
म्हणूनच ऑल पार्टी मीटिंग बोलवा ना. मग किती दिवस झाले, एक आठवड्यापूर्वी सगळ्यांनाच माहिती होतं हे येणार आहेत सगळे मुंबईला, हे वादळ हे वादळ येणार होते, सगळ्यांना माहिती होतं ना. मग माहिती असताना मग जर त्यांना राजकारण करायचं नव्हतं, जर त्यांना कुणाची गैरसोय करायची नव्हती, तर मग त्यांनी ऑल पार्टी मीटिंग, असेंब्ली, मी तुम्हाला प्रोसेस सांगते, तातडीने कॅबिनेट बोलवा, कॅबिनेट नोट तयार करा, कॅबिनेटमध्ये पास करा, त्याच्यानंतर असेंब्ली बोलवा, तातडीने असेंब्लीमध्ये पास करा, अंमलबजावणी करा. आणि जर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करायचं असेल तर दिल्लीला पाठवा. सात आठ सात आठ तारखेला सगळे, आठ नऊ तारखेला बीजेपीचे सर सकट सगळे खासदार दिल्लीत आहेत.
मराठा आंदोलन
कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करायचं आहे तर स्पेशल सेशन बोलवा. महिला आरक्षणासाठी बोलवलं आम्ही, गेला ना सरकार, सरकारने करावं तसं तातडीने.
नाही, राज्यमंत्री पंकज भोईर म्हणतात पवार सत्तेत असला असताना मराठा समाजासाठी काय केलं?
त्यांना मी पत्र पाठवीन त्याचं, कदाचित त्यांचं अभ्यासात कुठेतरी कदाचित कमी पडलं असेल.
ताई, गृह खातं सपशेल फेल ठरले असं वाटतं का सगळ्यामध्ये?
नाही नाही, नुसतं गृह खातं कटलं, सरकार फेल ठरलंय. नुसतं एकांना टार्गेट करून होणार नाही. जेव्हा बघा लाल दिवा, प्रायव्हेट प्लेन, हेलिकॉप्टर या सगळ्या सोयी, इंस्टाग्रामवरचे त्यांचे फिल्म्स, हे सगळे काय फक्त फोटोसाठी नसतात. जबाबदारी जेव्हा घ्यायची असेल सरसकट सगळ्या सरकारची जबाबदारी येईल.
काही आंदोलनात महिला पत्रकारांना असू देत किंवा बाकी पत्रकारांना त्रास दिला जातोय, त्यांचा ओढाताण होते त्यांची. काही महिलांचे काल कपडे देखील फाडण्यात आले होते आणि जरांगे पाटलांना त्यांनी लेटर देखील दिले की आमच्यासोबत असे येतात, म्हणजे आंदोलकांना आवरा म्हणून.
माझे दोन ह्याचे भाग आहेत. एक तर मला वाटतं जरांगे पाटलांनी.
खासदार Supriya Sule बोलत होत्या. Supriya Sule यांनी म्हटलेलं आहे की सरकारला मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची कल्पना होती, मग वेळीच तोडगा का काढला गेला नाही? सर्व पैसे पक्षीय बैठक बोलवण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. राजकारण करायचं नव्हतं तर बैठक का बोलवत नाही असा सवाल त्यांनी सरकारला विचारलेला आहे.